नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे शिंपल्यांचा रस्सा. याला तिसऱ्या किंवा शिवल्यासुद्धा म्हणतात. हे बघा, ह्या अशा प्रकारे दिसतात. ह्या मीडियम आकाराच्या आहेत. ह्याला स्वच्छ अशा 7 ते 8 पाण्याने मी धुवून घेतल्या आहेत. ह्याच्यावर भरपूर प्रमाणामध्ये माती असते ना, म्हणून व्यवस्थित धुवायचे यांना. त्यानंतर गॅसवर एक पातेलं घेऊन त्याच्यामध्ये या सगळ्या शिंपल्या टाकून 2 वाट्या मी पाणी घालणार आहे आणि हे 5 ते 7 मिनिटासाठी मोठ्या गॅसवर उकडवून घ्यायचे आहेत. उकडवण्याचं कारण असं की या पटकन अशा उघडल्या जातात आणि मग आपल्याला बनवण्यासाठी ह्या सोप्या जातात. तर हे बघा, 2 वाट्या मी पाणी घातलेले आहेत. आता मोठा गॅस करून ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि एक 5 ते 7 मिनिटासाठी याला मी उकडवून घेते. हे बघा, अशा प्रकारे झाकण अर्धवट ठेवायचं आहे, नाहीतर सगळं ओती जाणार. तोपर्यंत आपण ह्याला लागणारा मसाला बघून घेऊया. ह्याच्यासाठी मी अर्धा वाटी ओलं खोबरं, पाव वाटी सुकं खोबरं, एक मोठा कांदा, बेडकी मिरची, धने हे व्यवस्थित असं भाजून घेऊन हे बघा अशा प्रकारे ह्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. हे बघा, तोपर्यंत आपल्या शिवल्या चांगल्या उकडल्या गेल्यात आणि उघडल्यासुद्धा गेल्यात. हे बघा, व्यवस्थित अशा उघडल्या आहेत. शिंपल्यांचा मग रंगसुद्धा बदली झाला आहे. आता ह्या ज्या शिंपल्या आहेत ना, ह्या आपण असं एक एक करून आता हे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, ज्याच्यामध्ये मांस आहे ती साईड आपल्याला घ्यायची आहे आणि रिकामी जी बाजू होती ती टाकून द्यायची आहे आपण. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही नुसतं मांससुद्धा ह्याच्यातलं घेऊ शकता, पण मी हे अशा प्रकारे बनवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. हे बघा, माझ्या शिंपल्या सगळ्या आता मी काढून घेतलेल्या आहेत, साफ करून झाल्या आहेत. आता हे जे सफेद पाणी आहे ना, हे आपण टाकून द्यायचं नाही, हे सुद्धा आपण वापरणार आहे. ह्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये असतं. फक्त एवढंच की हे कपड्याच्या साहाय्याने किंवा चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं, जेणेकरून जी एक्स्ट्रा माती असते ती निघून जाईल. हे बघा, अशा प्रकारे. आता त्याच भांड्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेतले. तेल आपलं चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी हा जर असा कांदा चांगला नरम करून घेणार आहे तेलामध्ये. हे बघा, अशा प्रकारे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं जर असं टोमॅटो, तो सुद्धा नरम करून घ्यायचा आहे. म्हणजे कांदा टोमॅटो तेलामध्ये आपण नरम करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो आपलं चांगलं नरम झालं की त्याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धा चमचाभर आलं लसूण पेस्ट, तीसुद्धा तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी घालणार आहे 1.5 चमचा मालवणी मसाला. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्याप्रमाणे तुम्ही मसाला वापरा. अर्धा चमचा मी हळद वापरणार आहे. अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर रंग येण्यासाठी. आता छान असं मसाला चांगला तेलामध्ये आपण भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी घालणार आहे 2 चमचे पाणी, कारण की खाली मसाला लागू नये म्हणून. आणि झाकण ठेवून अर्धा मिनिटभर मी शिजवून घेणार आहे मसाले.
हे बघा, अर्धा मिनिटभर झाल्यानंतर मस्त असं तेल सुटलं आणि रंगसुद्धा छान आला आहे. आता या मसाल्यामध्ये वाटलेलं जे वाटप होतं ना ते आता घालून घ्यायचं आहे आणि छान असं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे ह्या ज्या शिंपल्या आहेत ना चवीला खूप भारी लागतात, एकदम असं चिकन मटनसारखं लागतात ह्या. हे बघा, आता ह्याच्यावरती मी अर्धा मिनिटभर झाकण ठेवणार आहे. हे बघा, मसाला अर्ध्या मिनिटानंतर मसाल्याला मस्त तेल सुटलं आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मीठ जरासं कमीच वापरा, कारण की या शिंपल्यांमध्ये सुद्धा जरासं मीठ असतं. त्यानंतर घालायचं या मसाल्यामध्ये सगळ्या शिंपल्या आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. हलक्या हाताने मिक्स करायचे, नाहीतर सगळं मांस आतमधलं निघून जाणार. आणि हे जे पांढरं पाणी होतं, सफेद पाणी होतं, ते सुद्धा ह्याच्यामध्येच घालायचं आहे. ह्याच्याने अजून जास्त चव येते. हे बघा, आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये घालणार आहे 3 ते 4 कोकम. कोकम नसेल तर तुम्ही जर असं अर्धा अर्धा चमचाभर आगूळ घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर त्याच्यावर मी झाकण ठेवून एक 10 मिनिटासाठी चांगलं शिजवून घेतलं आहे. हे बघा, 10 मिनटं झालेली आहेत. छान असं मस्त तेल सुटलं आहे बघा आणि आपल्या शिंपल्यासुद्धा तयार झालेल्या आहेत. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.